आजच्या डिजिटल युगात मोबाईल आणि सोशल मीडियाने आपलं आयुष्य व्यापून टाकले. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे सोशल मीडियाच्या जाळ्यात अडकले आहेत. ही क्रांती जितकी फायद्याची आहे तितकीच ती धोक्याची ठरतीये. याच धोक्यांपासून नागरिकांनी सावध राहावं असं आवाहन सिंदेवाही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांनी केलंय. आकर्षक जाहिरातींच्या मागे दडलेली फसवणूक. अनेकदा आपण सोशल मीडियावर आकर्षक जाहिराती पाहतो आणि सहजपणे ऑर्डर करून बसतो, पण जेव्हा ती वस्तू आपल्या हातात येते तेव्हा आपल्याला धक्का बसतो. आकर्षक दिसणाऱ्या जाहिरातीतील वस्तूऐवजी आपल्याला एक भंगार वस्तू मिळते, जिची किंमत काहीच नसते. विशेषतः फ्लिपकार्ट सारख्या कंपन्यांकडून येणाऱ्या वस्तूंबाबत नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन त्यांनी केलंय. या कंपन्या फसवणुकीसाठीच प्रसिद्ध आहे. सणासुदीच्या दिवसात ऑनलाईन खरेदीचं प्रमाण वाढतं. अशा वेळी सोशल मीडियावर अनेक खोट्या आणि आकर्षक ऑफर्सची जाहिरात केली जाते. या जाहिरातींना बळी पडून आपल्या कष्टाचा पैसा वाया घालवू नका, असं आवाहन पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांनी तालुक्यातील जनतेला केलंय. पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांनी स्पष्ट केलं की ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागरूकता. कोणतीही वस्तू ऑर्डर करण्यापूर्वी त्या कंपनीची आणि प्रोडक्टची योग्य माहिती घ्या. अनोळखी लिंकवर क्लिक करू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घामाचा आणि कष्टाचा पैसा फसवणुकीच्या जाळ्यात वाया घालवू नका. या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल आमचे प्रतिनिधी सुनील गेडाम यांनी पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्याशी संवाद साधला. ऑनलाईन फसवणुकीचा स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने ही खबरदारी घेणं आवश्यक आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडाम, मुख्य पत्रकार.
सर, आपल्या तालुक्यामध्ये सध्या ऑनलाईनचं एक ट्रेंड येत आहे आणि जाहिरातीमध्ये जे आपण वस्तू बघतो ती मग त्या वस्तूला भुलून म्हणा किंवा त्याला पाहून म्हणा लोकं आकर्षित होतात आणि ती ऑनलाईन पद्धतीने बोलवतात. पण ती बोलवल्यानंतर प्रॉब्लेम असा येतो की ती जो कुरिअर बॉय आणून देतो तो कुरिअर बॉय पैसे घेतल्याशिवाय ती वस्तू आपल्याला देत नाही. त्याच्यामुळे नाईलाजानं नागरिकांना ते पैसे द्यावं लागतात आणि पैसे दिल्यानंतर आपण जे वेले दिलेली वस्तू राहते ती न राहता अशा फाटक्या फ्राकी किंवा एखाद्या प म्हणजे कपडा जुनाट वस्तू येतात. तर यासाठी अशी आपल्या तालुक्यातील नागरिकांची फसवणूक होऊ नये आणि तालुक्यातला गोरगरीब कष्टकरी ना माणूस फसू नये आणि या ऑनलाईनच्या नादात आप म्हणजे असं कोणत्याही नागरिकांना फस फसला नाही पाहिजे, यासाठी आपल्या पोलीस विभागाकडून त्यांनी काय दक्षता घ्यावी हे सांगा. आपला अनुभव सांगा सर याबद्दल.
सर्वप्रथम ऑनलाईन शॉपिंग करत असताना ती रिनाऊंड ई कॉमर्स ॲप आहेत, जसे की फ्लिपकार्ट असेल, ॲमेझॉन असेल, मिशो असेल, अशा महत्त्वाच्या ॲप्सच्याद्वारेच किंवा त्या वेबसाईटद्वारेच ऑनलाईन शॉपिंग करावी. आपण इंटरनेट सर्फिंग करत असताना अनेकदा वेगवेगळ्या वस्तूंच्या जाहिराती आपल्याला पॉपअप होत असतात आणि त्यावर क्लिक केल्यानंतर त्या दिसायला त्या ठिकाणी व्हर्च्युअली दिसायला खूप चांगल्या दिसतात आणि आपण शॉपिंग करतो आणि अशा शॉपिंगमध्ये फसवणूक होण्याची शक्यता असते. आणि म्हणून नागरिकांना पोलीस विभागातर्फे आवाहन आहे की त्यांनी ऑनलाईन खरेदी करताना सावधगिरी बाळगावी आणि महत्त्वाच्या रिनाऊंड म्हणजे प्रसिद्ध असलेल्या ॲपद्वारेच खरेदी करावी.
अ, सर, यासोबतच माझा दुसरा प्रश्न आहे, म्हणजे अ, नेमके नागरिक या फसवणुकीला ब- बळी पडून ने मग पोलिसांकडे धाव घेतात आणि पोलिसावरच प्रश्न प्रश्नचिन्ह निर्माण करतात की आमचा पोलीस विभाग तपास बरोबर करत नाही. अ, त्या नागरिकांची ही पण शंका दूर व्हावी म्हणून आपण याच्याबद्दल काय सांगाल?
<clears throat> बरोबर आहे, कारण जी फसवणूक होते प्रत्येक नागरिकाची जी छोटी छोटी फसवणूक होत असते आणि अगदीच छोटी फसवणूक झाल्यानंतर पोलीस विभाग अशा तक्रारींकडे दुर्लक्ष करतो किंवा त्या तक्रारी नोंदवून घेणं हे फायद्याचं राहत नाही आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडू शकतात. तरी पण जर अशी तक्रार आपल्याकडे म्हणजे असे आपली फसवणूक झाल्यास आपण N C C R P पोर्टलवर सुद्धा याबाबत हे केल्या जाऊ शकतं. परंतु यामध्ये आपली ऑनलाईन फसवणूक होत नाही आणि सी ओ डी असते, कॅश ऑन डिलिव्हरी असते आणि त्यामुळे तुम्ही ती वेळेवर भरता, त्यामुळे त्याच्यात कुठलंही अकाउंट वगैरेचा नोंद होत नाही आणि त्यामुळे अशी फसवणूक उघडकीस आणणं कठीण असतं.
अ, धन्यवाद सर. आपण अ, जनतेला सावधगिरी म, बाळगण्याबद्दल जे आपला अभिप्राय दिला त्या वतीने मी आपले आभार मानतो. धन्यवाद. Thank you sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.